Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय चावडी न्यूज. चावडी न्युजचा दणका, बातमीचा इम्पॅक्ट. सासवड शहरातील अनधिकृत धोकादायक होर्डिंग काढण्यास सुरुवात, नगर परिषदेची होर्डिंगवरती कारवाई सुरू. गेल्या तीन ते चार दिवसांपासून चावडी न्यूजच्या माध्यमातून आम्ही सासवड शहरातील जीवघेणे धोकादायक अनधिकृत होर्डिंग काढण्याबाबत वारंवार बातम्या करत आहोत, याबाबतीत पाठपुरावा करत आहोत. अखेर नगर परिषद प्रशासनाला जाग आली आणि आज सासवड शहराने मोकळा श्वास घेण्यास सुरुवात केली आहे. आज अनधिकृत होर्डिंगवरती नगर परिषदेतर्फे कारवाई करण्यात आली आहे. सासवड शहरातील चंदन टेकडी परिसरामध्ये पुणे पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्गालगतचे होर्डिंग काढण्यात आले आहेत. आज या कारवाईचा पहिला दिवस असून उद्या देखील अशाच पद्धतीने कारवाई केली जाणार आहे व सासवड शहरातील सर्व होर्डिंग काढून टाकण्यात येणार असल्याचं नगर परिषदेचे आरोग्य अधिकारी मोहन चव्हाण यांनी सांगितलं आहे. एकंदरीतच काय की चावडी न्यूजच्या बातमीचा अखेर परिणाम होताना दिसतो आहे आणि यामुळे भविष्यातील दुर्घटना टळून भविष्यात होणारी जीवित व वित्तहानी टाळण्याचं मोठ्या प्रमाणात काम चावडी न्यूजच्या बातमीच्या माध्यमातून झाल्याचं नागरिकांकडून प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहे. एकंदरीतच काय की सासवड शहरातील नागरिकांच्या जीवाशी होणारा खेळ आता थांबणं गरजेचं आहे, याचं भान सासवड नगर परिषदेला देखील आल्याचं दिसून येत आहे आणि आता ही कारवाई होताना दिसत आहे. एकंदरीतच काय की सासवड शहर आता मोकळा श्वास घेणार आहे. हे धोकादायक जीवघेणे अनधिकृत होर्डिंग सासवड शहरातून काढले जाणार आहे. उद्या देखील सासवड नगर परिषदेतर्फे कारवाई केली जाणार आहे. सासवड नगर परिषदेतर्फे आवाहन केलं जात आहे की ज्यांचे कुणाचे होर्डिंग आत्ता उभे आहेत, उद्या सासवड नगर परिषदेकडून कारवाई होण्या अगोदर त्यांनी त्यांचे होर्डिंग काढून घ्यावेत, असं देखील सासवड नगर परिषदेचे आरोग्य अधिकारी मोहन चव्हाण यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीतच काय की सासवड नगर परिषदेच्या या कारवाईचं व चावडी न्यूजचं मोठ्या प्रमाणावरती सासवडकरांकडून कौतुक होताना दिसत आहे. धन्यवाद.